नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. निखिल वागळे यांनी चार मंत्री मोठ्या प्रमाणात अडकले आणि ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून फुटून गेल्यानंतर उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं होतं, तसंच भाजपचं सरकार कोसळू शकतं असा दावा केलाय. बघूयात काय म्हणतायत, काय विश्लेषण आहे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांचा.
संजय राऊत असं म्हणाले की फडणवीस सरकारमधले चार मंत्री हे या हनी ट्रॅपमध्ये सापडलेले आहेत. लक्षात घ्या, या क्षणाला या लाईव्ह टेलिकास्टमध्ये जे सहभागी होत आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो, संजय राऊत यांनी आज अत्यंत गंभीर आरोप केले. ते असं म्हणाले, फडणवीस सरकारमधले चार मंत्री या महाराष्ट्रातल्या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये सापडलेले आहेत. बहात्तर अधिकारी तर आहेतच, इतर आणखीन राजकारणी असतीलही, पण फडणवीस सरकारमधले चार मंत्री या हनी ट्रॅपमध्ये सापडणं ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. आणि ते असंही पुढे म्हणाले की दोन हजार बावीस साली महा महाविकास आघाडीचं सरकार म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार जे पाडण्यात आलं त्यावेळी अशाच प्रकारचा हनी ट्रॅप लावण्यात आला होता. त्यामध्ये आमचे म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे चार खासदार या हनी ट्रॅपमध्ये अडकले आणि सतरा ते अठरा आमदार त्यामध्ये अडकले, त्यामुळे ते फुटून निघाले, हे लक्षात घ्या. म्हणजे संजय राऊत असं सुचवतायत की जेव्हा
आज के टाइम में स्टॉक मार्केट ट्रेड करना बहुत आसान हो गया है। खाली आपको ऐप डाउनलोड करना है और बटन दबाना है बाय या सेल, राइट।
दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे फुटून निघाले तेव्हा असाच हनी ट्रॅप लावण्यात आला होता आणि रात्री बेरात्री ज्या राजकीय भेटी होत होत्या त्याच्यामध्ये हे कारस्थान शिजलेलं होतं आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे चार खासदार आणि सत सत सतरा ते अठरा आमदार यामुळे फुटून निघाले. म्हणजे सीबीआय ईडी तर होतच, पण हा हनी ट्रॅपही होता असं त्यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा सांगतो, अत्यंत महत्वाचं आहे म्हणून जे या क्षणाला जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी, या सरकारमधले फडणवीस सरकारमधले चार मंत्री या हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत असा आरोप राऊत यांनी केलेला आहे. आणि महाविकास आघाडीचं उद्धव ठाकरे सरकार हे सुद्धा अशा हनी ट्रॅपमुळेच पडलं. चार खासदार उद्धव ठाकरेंचे त्यामुळे फुटले, सतरा ते अठरा आमदार त्यामुळे फुटले असा आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे.
संजय राऊत यांच्या आरोपात किती तथ्य आहे, त्यामधून काय बाहेर येणार आहे हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईल. पण या क्षणापर्यंत जे लोक असं म्हणत होते या हनी ट्रॅप प्रकरणात काही अर्थ नाहीये, उगाच अफवा उठवल्यात, एक सिद्ध झालेलं आहे की नुसत्या अफवा नाही आहेत. गेल्या आठवड्यात मी व्हिडिओ केला तेव्हा म्हटलं होतं उत्तर महाराष्ट्रातले काही राजकारणी यामध्ये अडकतील अशी शक्यता आहे आणि हळूहळू जी नावं पुढे येत आहेत, आता चार मंत्री जे अडकलेले आहेत या हनी ट्रॅपमध्ये असं राऊत म्हणतायत, त्यामध्ये दोन मंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत आणि दोन त्यांच्या मित्र पक्षाचे आहेत असं संजय राऊत यांनीच आज जाहीर केलेलं आहे. ते असं म्हणाले की उद्या सामनाचा अग्रलेख वाचा, त्यातून अधिक मोठा गौप्यस्फोट तुम्हाला ऐकायला मिळेल. असो, मुद्दा असा आहे की या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये पोलिसांनी तपास चालू केलेला आहे. आतापर्यंत तपासही होत नव्हता, पण आता तपास चालू केलेला आहे. नाशिकमध्ये ज्या पंच पंचतारांकित हॉटेलमध्ये हे प्रकरण होत होतं, म्हणजे जिथे बायका आणल्या जात होता किंवा बायकांच्या सांगण्यावरून वरिष्ठ अधिकारी येत होते, राजकारणी येत होते, त्या हॉटेलवर धाड टाकण्यात आलेली आहे आणि महत्त्वाची माहिती पोलिसांनी गोळा केली असं समजतं. पण या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये पहिल्या आरोपीला अटक झालेली आहे, लक्षात घ्या. या आरोपीचं नाव आहे प्रफुल्ल लोढा. प्रफुल्ल लोढा हा तुम्ही म्हणू शकता उद्योजक आहे, व्यापारी आहे. माझ्या मते प्रफुल्ल लोढा हा दलाल आहे. याला अटक करण्यात आलेली आहे. या प्रफुल्ल लोढाला दोन गुन्ह्याखाली अटक करण्यात आलेली आहे. एक गुन्हा हा पॉक्सोचा आहे आणि दुसरा बलात्काराचा आहे. लोढा हाऊस अंधेरीला चकाला इथे या प्रफुल्ल लोढाचा बंगला आहे. इथे अल्पवयीन मुली मुलींना आणून त्यांच्यावर लैंगिक अत्याचार केले असा त्याच्यावर आरोप आहे. लैंगिक अत्याचाराचा गंभीर आरोप आहे, पॉक्सोचा आरोप आहे, तोही गंभीर आरोप आहे. पण हा आहे कोण प्रफुल्ल लोढा? आज सकाळी संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये चार मंत्र्यांवर आरोप करण्यापूर्वी एक फोटो ट्विटरवर टाकला. हा फोटो काय आहे तुम्ही संजय राऊत यांच्या ट्विटर अकाउंटवर जाऊन बघू शकता. हा फोटो गिरीश महाजन आणि हा प्रफुल्ल लोढा यांचा एकत्रित आहे, हे लक्षात घ्या. संजय राऊत यांनी या फोटोची चौकशी करा असं देवेंद्र फडणवीसांना सुचवलं, सीबीआय सीबीआय तर्फे चौकशी करा असंही सुचवलं. पण एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की या हनी ट्रॅप प्रकरणामध्ये ज्या प्रफुल्ल लोढाला पोलिसांनी अटक केलेली आहे तो प्रफुल्ल लोढा गिरीश महाजन देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू, त्यांचे संकटमोचक भाजपचे नेते गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय आहे. म्हणजे आपल्याला जे कळत होतं की उत्तर महाराष्ट्रातले राजकारणी यात अडकलेले आहेत, हे शंभर टक्के खरं निघालेले आहे. हा प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप प्रकरणातला पहिला आरोपी आहे तो गिरीश महाजन यांचा निकटवर्तीय आहे. चकालाला अंधेरीला याचा बंगला आहे लोढा हाऊस, मगाशी मी सांगितलं. याशिवाय या माणसाचा जो इतिहास आहे तो फारच इंटरेस्टिंग आहे. गिरीश महाजन यांचा तो निकटवर्तीय नुसता नाहीये, तर गिरीश महाजन जेव्हा पहिल्यांदा सरपंच झाले तेव्हापासून तो त्यांच्या
तर मंडळी, हे होते निखिल वागळे, ज्येष्ठ पत्रकार. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी जळगाव जिल्ह्यातल्या स्कॅन्डल प्रकरणात गंभीर आरोप केले. इतकंच नाही तर ज्यांच्यावर आरोप केले ते प्रफुल्ल लोढा भाजपचेच कार्यकर्ते असल्याचा दावा खडसेंनी केलेला. प्रफुल्ल लोढा मुलींचं अश्लील व्हिडिओ बनवत होता, मुलींना धमकवलं जात असल्याचे आरोप त्यावरती करण्यात आलेले होते आणि हेच हा लोढा भाजपच्या एका मोठ्या नेत्याचे विश्वासू कार्यकर्ता असल्याचा गौप्यस्फोट खडसे यांनी केलेला आहे. त्यामुळे खडसेंच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी भाजपचा एक बडा नेता अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. आता तो नेता नेमका कोण आहे हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. बासष्ट वर्षीय वय असलेला प्रफुल्ल लोढा नोकरीचा आमिष दाखवून सोळा वर्षीय मुलीसह तिच्या मैत्रिणीवर अत्याचार केल्याचा आरोप हा समोर आला आहे. मुलींचे अश्लील छायाचित्र काढून मुलींना लोढा हाऊसमध्ये डांबून त्यांना धमकवल्याचा आरोपही लोढावर ठेवण्यात आलेला आहे. Andheri M I D C police स्टेशनमध्ये प्रफुल्ल लोढावर पॉस्को, बलात्कार, खंडणीसह हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पाच जुलै रोजी प्रफुल्ल लोढा यांना पोलिसांनी अटक केली होती. त्याच्या अटकेमुळे अनेक राज समोर येतील असं एकनाथ खडसे यांनी म्हटलेलं आहे. मुंबई पोलिसांकडनं जळगावच्या जामनेर आणि पहूर या ठिकाणी प्रफुल्ल लोढा याच्या मालमत्तेची तपासणी केली जावी. लोढा याचे laptop, pen drive, electronic devices हे पोलिसांकडनं जप्त करण्यात आलेले आहेत आणि त्यामध्ये भरपूर मोठी माहिती ही समोर येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. प्रफुल्ल लोढाचा मुंबईतील चकला या भागात चकला या ठिकाणी लोढा हाऊस नावाने बंगला आहे.
नेत्यांवरील गंभीर आरोपांमुळे प्रफुल्ल लोढा नेहमी चर्चित होता. दोन हजार चोवीस मध्ये लोढाने वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी मिळाली होती. मात्र पाच दिवसातच लोढा याने उमेदवारीतून माघार घेतली होती. लोढा याच्यावर लासलगावमध्ये माजी नगरसेवकाच्या फसवणुकीचा गुन्हा देखील दाखल आहे. प्रफुल्ल लोढाच्या अटकेनंतर या प्रकरणातील आणखी काही गुन्हे हे उघडकीला येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. प्रफुल्ल लोढाने बनवलेल्या अश्लील व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे दुवे हे समोर येण्याची शक्यता भाजप वरिष्ठांपर्यंत पोहोचून तक्रार केल्याचं खडसेंनी सांगितलेलं आहे. जळगाव जिल्ह्यात सुरू असलेलं स्कॅन्डल कुणाच्या आशीर्वादाने सुरू होतं? खडसेंनी केलेल्या आरोपांवर भाजप वरिष्ठांनी का कारवाई केली नाही आणि प्रफुल्ल लोढा कुणाच्या जीवावर अशी गुंडगिरी करत होता, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित केले जातात. तर हे नेमकं प्रकरण काय आहे? मंडळी, राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन हे सुरू जेव्हा होतं तेव्हा काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी भर सभागृहामध्ये पेनड्राईव्ह दाखवला होता. ते पेनड्राईव्ह दाखवल्यानंतर अनेक मंत्री आणि अधिकारी हे हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा खळबळजनक दावा त्यांनी यावेळेस केला होता. नाशिकच्या एका हॉटेलमध्ये हा प्रकार घडल्याचा दावाही त्यांनी केलेला होता. त्यांच्या या दाव्यावर शेवटचा आठवडा आणि प्रस्तावावर उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेमध्ये यावर चर्चा केलेली होती. हनी ट्रॅप वगैरे प्रकरण बोगस आहे, उगाचच सनसनाटी निर्माण करण्यासाठी याची चर्चा सुरू आहे, त्यामुळे उगाचच अनेक मंत्री एकमेकांकडे संशयाने पाहत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. विरोधकांनी चर्चेत राहण्यासाठी या विषयाला हवा दिलेली आहे असं देखील फडणवीस यांनी यावेळेस सांगितलं होतं. तर मुख्यमंत्र्यांनी याला जास्त महत्त्व न देता हा विषय इथेच संपवला पाहिजे असं म्हटलं होतं. पण पावसाळी अधिवेशनाची सांगता होताच पुन्हा या प्रकरणाने उचल घेतलेली आहे. कारण या प्रकरणाच्या चौकशीसाठी पोलिसांचे एक पथक नाशिकला रवाना झालं होतं. त्यानंतर याची पाळंमुळं थेट जळगावपर्यंत पोहोचलेली होती. भाजपचा सदस्य असलेला प्रफुल्ल लोढा आणि याच्यावरती हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. हा लोढा जळगाव जिल्ह्यातील जामनेरचा रहिवासी आहे. त्याच्यावर मुंबईमध्ये एक पॉक्सो कायदा अंतर्गत आणि दुसरा बलात्कार प्रकरणी तसेच हनी ट्रॅप प्रकरणी असे दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या लोढाच्या जामनेरच्या घरावर पोलिसांनी छापेमारी करत त्याच्या घरातनं लॅपटॉप, पेनड्राईव्ह आणि इतर काही इलेक्ट्रॉनिक वस्तू ह्या जप्त केलेल्या आहेत. तसंच साकीनाका पोलिसांनी चकला, मुंबईतल्या चकला या ठिकाणाहून लोढा हाऊसमधनं त्याला अटक केलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ माजू शकते, कारण काँग्रेस नेते नाना पटोले यांनी विधानसभेमध्ये जो पेनड्राईव्ह दाखवलाय त्या पेनड्राईव्हमध्ये नाशिकमध्ये बहात्तर वरिष्ठ अधिकारी आणि काही नेते हनी ट्रॅप प्रकरणात अडकले आहेत असं ते म्हणाले होते. हे प्रकरण जळगाव जामनेरपर्यंत पोहोचलेलं आहे. भाजपमध्ये सामील झालेल्या प्रफुल्ल लोढावरती हनी ट्रॅपचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचं सरकार हे कोसळलं होतं, ज्यावेळेस एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधनं वेगळे होत होते, त्यावेळेस अशाच पद्धतीचा हनी ट्रॅपच्या व्हिडिओंचा, ऑडिओंचा, फोटोंचा आधार घेत काही नेत्यांना आपल्याकडे वळवण्यात आलं होतं असं देखील सांगितलं गेलं. आणि त्यामुळे हे नेते तिकडे गेले आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत सहभागी झाले. आणि मग उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये असलेले नेते हे उद्धव ठाकरे यांना सोडून गेल्यामुळे उद्धव ठाकरे यांचं सरकार कोसळलं. आता त्याच पद्धतीचा डाव हा अपोजिशनकडनं केला जाऊ शकतो असा कयास यावेळेस ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी या दरम्यान केलेला आहे. आता या प्रफुल्ल लोढाचे जे कनेक्शन्स आहेत ते कनेक्शन्स कुठे कुठे आहेत, गिरीश महाजन तसेच इतर मंत्र्यांची कशा पद्धतीने इन्व्हॉल्वमेंट यामध्ये आहे किंवा नाही, या सगळ्या गोष्टींचे खुलासे या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत. चार मंत्री हे मोठ्या प्रमाणावर अडकलेले आहेत आणि या चार मंत्र्यांपैकी दोन हे मित्रपक्षांचे आहेत. मित्रपक्षांचे म्हणजेच महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांचे आहेत आणि दोन हे भाजपचे आहेत असा दावा यावेळेस करण्यात आलेला आहे. आणि तो दावा खुद्द उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी ट्विटरवरनं केलेला आहे. त्यांनी ट्विटरवरनं लोढा आणि त्याचे फोटोज देखील शेअर केलेले आहेत. गिरीश महाजन यांना पेढा भरवत असतानाचा लोढा याचा फोटो यावेळेस शेअर करण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच हे प्रकरण आता किती दूर जाणार आहे आणि यामुळे फडणवीसांच्या सरकारवरती काही गंडांतर येत आहे का हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर निखिल वागळे यांच्या या व्हिडिओच्या संदर्भाने तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. Marathi Express आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express.